तर नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सोमवार आहे मित्रांनो, आज सकाळ झाली आहे बघा, सूर्य उगत चालला आहे तिकडून आणि मी जस्ट उठलो आता. आणि मला असं कळलं आहे की गाडीचं टायर पंक्चर झालं आहे. काल आपण आलतो का रात्री थोडा उशीर झाला यायला, त्याच्यामुळे थोडी आणली फास्ट. हे बघा काय झालं, झालं का? अरे पंक्चर झालं टायर, आता न्यावं लागेल गाडी पंक्चरसाठी. कुठं ना झाला बघ, गावात न्यावं लागते का काय मग आता गाडी. रात्री जे ना शंभर टक्के चाकाला जे ना काहीतरी लागलं आणि चाकाला काहीतरी लागल्यामुळे पंक्चर झालं. काय आता हे बघा मित्रांनो, आभाळ कसं झालं. काल तर असं भारी झालं का नाही, आज तरी काही नाही. काल वातावरण असलं ह्या टाईम ह्या टायमाला नाही बरं का, मग नऊच्या दहाच्या दरम्यान नुसतं ढगच झालं ते, ढग ढगच. तर बघू आज काय होतं मित्रांनो व्हिडिओमध्ये ना. आजचा दिवस पण तुमच्यासाठी चांगला हो चांगला होणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळून जाईल सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, बघू आज काय होतं मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करून जा. तर चला बघू काय होतं आज, let's go. मित्रांनो व्हिडिओ अपलोड व्हायला नाही राहो, कारण लाईट म्हणजे अपलोड व्हायला क्वालिटी जास्त आहे आणि ते व्ही एन ॲप जे आहे ना ते पुरं भांग भंगार आहे, ते पटकन व्हिडिओ अपलोड पण होत नाही. तर आता मी दात घासतो. आणि मित्रांनो हे बघा अपलोडिंग जेवढे दमाने चालू आहे तो उपयोग नाही त्याचा काही. आणि आता ऑलरेडी किती वाजलेत बघा, ऑलरेडी वाजलेत साडेआठ वाजत आले. व्हिडिओ साडेआठ वाजता अपलोड होत असतो आपला रोज, पण आज उशीर झाला आहे, नऊ वाजेपर्यंत होईना अपलोड आपला पण. तर बघूच काय होतंय. आता तर सकाळ झाली, आता सूर्य वर आला आहे फार, अजून तर मी काहीच नाही आवरलं. आणि आपल्याला वाटलं तर आज शूटला पण जायचं कुठंतरी, बघू प्रँक शूटला झालं जमलं जाय जाणं झालं तर जाऊ, नाही तर बघू, तुम्हाला सांगतो मी अपडेट. तर व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो मी आता दुकान उघडलेलं आहे आणि दुकानात बसलो आहे. आणि हे बघा दुकान उघडलेलं आता मी जस्ट, आणि आता बसलो आहे दुकानामध्ये. जर वाटलं ना तर आपल्याला थोडं जे आहे ना दुपारी किंवा म्हणा किंवा कधीतरी दुपारी शक्यतो शिरूरला जायचं किंवा कुठेतरी शिरूर कासारे गाव आहे सध्या, त्याचा आज सोमवार आहे ना, तर सोमवारचा बाजार असतो त्या गावाचा. तर जमलं ना आपण तिथे शूट करायला जाऊ प्रँक व्हिडिओ, नाही जमलं तर कॅन्सल करू. म्हणजे जमलं म्हणजे कसं माहिती आहे, माझं म्हणणं असं आहे की भाऊ झालं जाणं तर आहे, तिथं तिथं पण आपण कोणतं शूट घेऊ शकतो जे आहे ना प्रँक शूट कोणता बाजाराच्या लोकांवर प्रँक करायचं म्हणा किंवा एखादा स्टॉल लागला असला त्याचसोबत असं आपण करू शकतो. तर बघू आपण काय होतं काय नाही. तर व्हिडिओमध्ये राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो आता जेवण बिवण करून घेतोय बघा.
भाजी, काळ्या मसाल्याची भाकरी, कांदा. कांदा खायला काळ्या मसाल्यासोबत असा भार लागतो. तुम्ही खाल्लेला आहे कधी? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो सकाळी माराचं गार लागत आणि ह्या टायमाला माराचं ऊन लागत. हा बघ काय वातावरण कसं आहे मला काही कळणार. सध्या मी घरी मित्रांनो, आणि आमची वगार तर नुसतीच ओरडती. कस काय ओरडते, कम ओरडते गाडी? का आला? आलाय फोन आलाय. लाईट आली मित्रांनो आत्ताच, आज दिवसभर लाईट नव्हती. तर मित्रांनो आता मी मोटर चालू करतो. हे बघ आमची इथं स्टार्टर आहे. कॅमेरा कुठं ठेवा? हे बघा इथं. हे बघ. झाली मोटर चालू. टाकी भरून घेतो एकदा. टाकीतलं घाण आहे रे. मित्रांनो लाईट आली आणि लाईट आली म्हणल्यानंतर आपला एक फवारा आहे, चार्जिंग लावावा लागतो, जेणेकरून जेणे हे जो फवारा आहे ना ह्यो चार्जिंग लावावं लागेल. म्हणजे हे जी टॉर्च आहे ना ही लाईट आल्यानंतर काम येते नाही का, लई आपल्याला सॉरी लाईट गेल्यानंतर काम येते. चला तर एकदा चार्जिंग लावतो फवारा. मित्रांनो झाडं पण वाळून चालले, तर झाडाला पण पाणी देतो मी. हे बघा झाडं म्हणजे वाळून नाही चालले, पण का पाणी थोडं कमी पडलं आहे. दारामध्ये झाडं असणं महत्त्वाचं असतं आहे, तर पाणी देतो झाडाला पण, कारण झाडं वाळून नाही जायला पाहिजेत नाही का, हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो बघा पाणी तिकडं जाते खाली, इथून बघा. मित्रांनो मी आता झाडाला पाणी दिलं हे बघा, वल्ले वल्ले केले सगळे झाडाला. इकडं पण ह्या ह्या झाडाला पण दिलं आणि ह्या पण झाडाला दिलं. बघा तर हे पेरूचं झाड आहे आणि झाडं पण जपणं पण लावलं. आता इकडं जे आहे ना, इकडं दोन झाडं आहेत. हे एक याला पण बादलीने टाकावं लागेल पाणी, कारण पाईप तिथपर्यंत इथपर्यंत येत नाही. इथं एक झाड आहे, पाईप लांबट नाही सध्या, थोडाच पाईप आहे ना तर. आणि इथं पण या बघ चार पाच झाडं आहेत आपल्या दारात.
मित्रांनो आता वरच्या टाकीमध्ये पाणी चालू केलं आहे. हे बघा इथून गळ गळत राव थोडं. इकडे वरती जे आहे ना टेरेसवर टाकी बाथरूमची, ते नाही का आंघोळीची बाथरूमची टाकी आहे, तर त्या टाकीमध्ये पाणी जातं आणि इथून कनेक्शन जोडलेलं आहे. बघा ही नळी ना, हा इथून कनेक्शन आहे. इथून आम्ही आता म्हणजे आतमधून जे ना घरातून पाईपलाईन तुम्हाला तर माहितीची कशी करतात, तर तशी करून वर टाकीमध्ये पाणी जातं आहे.
बंद झालं पाणी.
नाही चालू आहे ना,
नाही, इथलं बंद झालं.
चालू आहे.
बंद झालं पण उपासला.
तर मित्रांनो आता सगळं काम आवरलेलं आहे, पाणी भरलं आहे, लाईट आहे अजून. बरं झालं म्हणलं काय अवस्था आहे, लाईट आली का पाणी जर नाही भरलं का आणि परत लाईट गेली का परत मग अवघड होतं नाही का. सगळं भरलं आहे बघा, भांडे भिंडे सगळे काही टोटल. आणि वरचं पाणी बंद केलं आता, पहिल्यासारखं पाणी येत नाही राव बोरला, म्हणजे आता बंद कमी झालं आहे पाणी, पहिले जायचं आता कमी झालं आहे पाणी. आता ते प्रॉब्लेम आता उन्हाळा लागेल ना आता थोड्या दिवसात. पाणी पाणी खूप गरजेचं असतं आणि पाणी आता येत नाही जास्त बोरला. तर आता काय माहीत काय होतं आता पुढं चालून. ठीक आहे बघू. बघा असं वातावरण झालं आहे सध्या. तर अजून बघूत काय होतं आहे काय नाही. ला हा व्हिडिओमध्ये राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रांनो आता वाजलेली आहेत साडेचार वाजत आलेत आणि वातावरण दाखव तुम्हाला कसं झालं आहे. गावाकडचं वातावरण बघायला लोक तरस देत रे आता हो, तुम्हाला फुकाट भेटतं व्हिडिओमध्ये बघायला. हा बघ सूर्य मावळत चाललेला आहे आणि छान वातावरण झालं आहे, सगळे कामं आपापल्या आवरीत येतं मस्तपैकी. तर मित्रांनो मी आता सध्या घरीच आहे, पाणी बिणी भरलं आहे मग सगळं काय केलं आहे. आणि आता थोडंसं गार लागायला लागलं आहे राव, पण कालपासून कालच्यापेक्षा जास्त आज गार लागत आहे. आणि हे बघा हे रताळं, अरे काय करू राहिला तू? बघा टुक टुक केलं का, लई हुशार पण आहे, हुशार आहे, हुशार आहे मित्रांनो लई आहे माहिती का. याचा जन्म कधी झाला माहिती का? याचा जन्म झाला शुक्रवारी, शुक्रवारी जन्मलेला आहे माहिती का, शुक्रवारी. आणि त्याचं नाव त्याच्या मम्मी शुक्र ठेवलेलं आहे, नाही बरे, त्याचं नाव त्याच्या मम्मी शुक्र ठेवलेलं आहे. तर छान आहे. तर ठीक आहे, तर चला बघूत काय होतं अजून काय नाही. व्हिडिओमध्ये लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो हे बघा वातावरण कसं झालं आहे मस्तपैकी. आणि मी सध्या गच्चीवर आलो आहे, म्हणला तुम्हाला आता वातावरण दाखव कसं झालं आहे कसं नाही. एकदम छान प्रकारचं झालं आहे. पाठीमागं बघा सूर्य मावळत चाललेला आहे आता. ओके एक शूट घेऊया आता इथून आपण.
मित्रांनो आता सहा वाजता आले आणि आता वाद घेऊन जायचे आम्हाला मंदिरात, कोणत्या महादेवाच्या मंदिरात. तर आमचं इथून इथून जे ना एक किलोमीटर एक किलोमीटर नसेल, एक पाचशे मीटरवर मंदिर आहे, ओम नमः शिवाय महादेवाचं. तर जाणार आहेत आम्ही वाद घेऊन. म्हणजे वाद वाद घेऊन म्हणजे तुम्हाला कळत नसेल काय माहिती का, ते तेल घालण्यासाठी जाणार आहेत देवाला. तर प्रत्येक सोमवारी आमच्या इथलचे जे लोक आहेत ना सगळे सगळेजण जे ना तेल घालण्यासाठी जातात इथं महादेवाच्या मंदिराला. आणि हे बघा याला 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 ओळखी तुम्ही, याला ओळखी याला ओळखी तुम्ही.
काय तेल घालतो तू? होय होय, काय तेल घालतो? काय तेल घालतो? नाही नाही, अजिबात नाही.
तर ठीक आहे मित्रांनो, तर चला.
नाही, मला नाही बाबा, अजिबात नाही.
तुला यायचं नाही काय?
हा, हा. आमची नेली, आमची नेली.
नाही यायचं मग तुमची नेली म्हणजे तुला यायचं नाही काय?
हा, अजिबात नाही यायचं.
गद्दारी हो गई फिर.
गद्द
मित्रांनो वाद घालण्यासाठी तिथं मंदिर आहे बघा, त्या तिकडं त्या साईडला तिथं मंदिर आहे, काय जवळच आहे घरापासून, लय लांब पण नाही आहे. चला तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आता आम्ही आलो मंदिरापाशी, तर तिथं मंदिर आहे, म्हणजे मंदिरात आहे आलो. आता महादेवाच्या मंदिरात वाद घालतात मस्त पैकी, महादेवाच्या मंदिरामध्ये वाद घालतात.
काय काय असतं ते?
तर ते काय असतं म्हणजे तेल आहे,
हां, कायच आहे?
तर गोड तेल आहे, तूपच आहे, तेल नाही सॉरी तूप आहे.
तूप का म्हणून जमत.
ठीक आहे.
मित्रांनो, याच्या मोबाईलचे हप्ते थकलेत बरं का. <laughs> याच्या वॉलपेपरला असं नाव आलंय भारी बरं का.
अरे मोबाईल हप्ते धरले काय?
हा, हप्ते भरे ना काय ना.
अरे शर्मा शर्मा.
अरे व्हिडिओ काढू आपण गेले मग
कोणता व्हिडिओ?
मोबाईल हप्ते धरले त्याला हे ना, तो तो व्हिडिओ काढा. तर मित्रांनो आत्ताच दर्शन झालंय, इकडे तिकडे काय नाही तू. तर मित्रांनो आत्ताच दर्शन झालंय आणि आमचा कॅमेरामॅन हवा कॅमेरामॅन आमचा. तर मित्रांनो आता दर्शन झालंय आणि आत्ताच वात पण घातलेली आहे, सोमवार आहे ना आज, तर महादेवाचं दर्शन घेणार तुम्ही पण घ्या मित्रांनो. कमेंट करून नक्की सांगा तुमच्याजवळ महादेवाचं मंदिर किती लांब आहे, म्हणजे जवळ आहे का लांब आहे ते सांगा मला कमेंट करून. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ब्लॉग व्हिडिओ आणि ब्लॉग व्हिडिओच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा मित्रांनो. आणि प्रँक व्हिडिओ तर येणार आहेत आपले. प्रँक व्हिडिओ मित्रांनो आज गेला आहे पाचशे प्लस व्ह्यूज त्याला गेला आता. आणि पाचशे प्लस व्ह्यूज म्हणजे जोक नाही, तर तुम्ही खूप सारा सपोर्ट करतात, असं सपोर्ट राहू द्या. आणि प्रँक व्हिडिओमध्ये मला किती धोका आहे माझ्यावाला माहिती, रट्टे खावं लागते कधी कधी, पण अशी वेळ कधी येणार नाही. तर काय अडचण नाही, मी शूट घेतो त्याचं घेतो. तर हा मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. तर भेटूया मित्रांनो अशा एका छान प्रकारच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच भेटू. तर प्रँक व्हिडिओ शूट करायचा उद्या परदेशी आपल्या गावातरी. तर हा तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा आणि खेळत राहा, चांगलं म्हणजे खेळत राहा म्हणजे चांगलं राहा. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद धन्यवाद.